पोपटासारखं बोलणाऱ्यांना झापड बसली. नवनीत राणांबाबत खुशखबर देताना देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना निशाणा. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणात मोठा दिलासा मिळाला आहे. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात नवनीत राणा यांना दिलासा देत हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर नवनीत राणा यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा झालेला आहे. याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी स्टेजवरून खुशखबर दिली. त्यानंतर या निर्णयाने पोपटासारख्या बोलणाऱ्यांना झापड बसली अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आज गुरुवारी अमरावतीत नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित केलेली आहे. या सभेला देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हजेरी लावली. या सभेत फडणवीसांनी विरोधकांवर जोरदार टीका केली.
सर्वप्रथम मी तुम्हाला एक खुशखबरी देणार आहे. एक अत्यंत चांगली घटना झाली आहे. आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय आणि आताच 10 मिनिटापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय आणि सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये 80 वर्षापूर्वीचे 300 डॉक्युमेंट मांडण्यात आले होते आणि ते डॉक्युमेंट वैध ठरवून सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की नवनीत राणांना दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते योग्य आहे, ते खरं आहे आणि सत्याचा विजय झालेला आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.